शिक्षकांना मुख्यालयी राहण्याचे वावडे, तरीही लाटतात घरभाडे. किन्होळा येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा उद्धार करणारा तो उदार कोण? मुख्यालयी राहत नसलेल्या शिक्षकांची चौकशी करा. शासकीय कर्मचाऱ्याला मुख्यालयी राहणे राज्य शासनाने सक्तीचे केलेले आहे. मात्र या आदेशाला Buldana जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील किन्होळा येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी हरताळ फासलेला आहे. मुख्यालयी न राहता अनेकजण घरभाडे भत्ता घेऊन शासनाची आर्थिक लूट करत असतानाही जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मुख्यालयी न राहणाऱ्या शिक्षकांवर प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. सर्व शिक्षकांकडून ते मुख्यालयी राहत असल्याचे ग्रामपंचायतींकडून दाखले मागून त्यांची पडताळणी करून त्यात खोटे दाखले देणाऱ्यांवर व शिक्षकांवर कारवाई करा अशी मागणी होत आहे. या शाळेतील शिक्षक नोकरीच्या ठिकाणी शहरातून किंवा आपल्या मूळ गावातून ये जा करीत आहेत. मुख्यालयी राहत असल्याचे दाखले प्रशासनाला शिक्षकांनी सादर केले आहेत. या दाखल्यांची पडताळणी शिक्षण व ग्रामपंचायत विभागाने करणे गरजेचे आहे. जे शिक्षक मुख्यालयी राहत नाही परंतु त्यांना दाखले मुख्यालयी राहत असल्याचे मिळाले आहेत अशा सर्वांवर कारवाई करावी अशी मागणी पत्रकार फारुख शेख यांनी केली आहे. गावात काही लोकांनी या शिक्षकांना बनावट घरभाडे बनवून दिले आहे. ज्या लोकांनी या शिक्षकांना घरभाडे बनवून दिले आहे वास्तविक पाहता त्यांनाच राहायला पुरेशी जागा नाही. एक हजार द्या आणि नकली घरभाडे घ्या असा प्रकार घडला आहे. चिखली पंचायत समिती शिक्षण विभाग विस्तार अधिकारी म्हणतात, माझे रिटायर्ड व्हायचे काही दिवस राहिले आहेत, मी तपास करत नाही किंवा अहवाल देऊ शकत नाही, कृपया वरिष्ठ अधिकारी यांना सांगा. वरिष्ठ अधिकारी गटशिक्षण अधिकारी यांना सांगा. मात्र चिखली शिक्षण अधिकारी नाचवत आहेत कार्यवाहीचे कागदी घोडे. तक्रार देऊनही घरभाडे सुरूच. जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा उद्धार करणारा तो उदार कोण? तक्रार देऊनही बोगस घरभाडे देणाऱ्या मुख्याध्यापक आणि इतर शिक्षक यांचा दरमहा घरभाडे सुरूच. वार्षिक किंवा मासिक पॅकेज घेऊन घरभाडे टाकणारा तो अधिकारी कोण लवकरच समोर येणार. मौजे किन्होळा येथील जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळेवरील मुख्याध्यापक व इतर शिक्षक यांनी मुख्यालयी हजर न राहता शासनाची दिशाभूल करून घरभाडे घेऊन शासनाला संगनमताने लाखो रुपयाचा चुना लावलेला आहे. त्यांच्याकडून ते रुजू झाल्यापासून ते आजतागायत मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांनी घेतलेला घरभाडे भत्ता त्वरित वसूल करण्यात यावा व शासनाची दिशाभूल केल्याप्रकरणी त्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी पत्रकार फारुख शेख यांनी केली आहे. शिक्षकांनी आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी शहरात राहणे पसंत केले आहे, परंतु ज्या शाळेत ते शिक्षणाचे धडे शिकवत आहेत त्या विद्यार्थ्यांचे मात्र नुकसान होत आहे. त्यात ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये रस्ते खराब असल्यामुळे शिक्षकांना शाळेत जाण्यास उशीर होत असतो, परंतु शाळेतील मुख्याध्यापकांसह सर्वच शिक्षक अपडाऊन करत असल्यामुळे कोणीच यावर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न करीत नाही. शिक्षण अधिकाऱ्यांनी ही बाब लक्षात घेत शिक्षकांना मुख्यालयी राहण्याची सक्ती करावी अशी मागणी केली जात आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Star T V nine मुख्य संपादक फारुख शेख, किन्होळा, चिखली, बुलढाणा.